नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांच्या आपण पाहूया टॉपच्या आणि ठळक बातम्या. आताची सर्वात मोठी बातमी, सरकारचे नवीन धोरण. कापूस सोयाबीन अनुदान पाहिजे असेल तर करावी लागेल eKYC. eKYC केले तरच मिळेल कापूस सोयाबीन अनुदान. पुढील मोठी बातमी, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आता मोठा दिलासा. राधाकृष्ण विखे पाटील यांनी दूध अनुदान 7 रुपयांनी वाढवले. पुढील मोठी बातमी, पीक विमा प्रतिनिधी शेतकऱ्यांना मागत होते पैशाची मागणी. पिकाचे नुकसान वाढीव दाखवण्यासाठी मागत होते पैशाची मागणी, तर शेतकऱ्यांनी पीक विमा प्रतिनिधीला दिला चांगला चोप. पुढील मोठी बातमी, महाराष्ट्रातील अतिमुसळधार पावसाने, परतीच्या पावसाने दिला शेतकऱ्यांना मोठा फटका. पुढील मोठी बातमी, तुपकर यांचा सरकारला इशारा, पीक विम्याचे पैसे तातडीने लवकरात लवकर शेतकऱ्यांना द्या, अन्यथा नाहीतर आंदोलनाला सामोरे जावे लागेल. पुढील मोठी बातमी, अमरावती जिल्ह्यामध्ये पीक विमा भरपाईमध्ये दीर्घाई, पीक विमा मिळालाच नाही, शेतकरी संतप्त. पुढील मोठी बातमी, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, 50 ते 60 रुपयांनी केळीच्या दरामध्ये मोठी सुधारणा. पुढील मोठी बातमी, परतीच्या पावसाने अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे केले मोठे नुकसान, शेतकऱ्यांना 13 कोटीची मदत जाहीर. तर मित्रांनो, पुढील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.